पोळी, खीर आणि गरम भात, त्यावर चितळे तुपाची धार. सणासुदीला हाच सात्विक आहार. आजच घरी आणा चितळे तूप, शुद्ध, साजूक आणि कणीदार.
नाताळची सुट्टी पडल्यानं पर्यटक पर्यटनाचा आनंद घेण्यासाठी पन्हाळगडावर मोठ्या संख्येने दाखल झाले. गेल्या 2 दिवसापासून राज्यातील विविध शाळांचे विद्यार्थी विद्यार्थिनी शैक्षणिक सहलीसाठी दाखल झाल्यानं पन्हाळा गर्दीनं भरून गेलाय. सध्या गडावर थंडीचं प्रमाण जास्त आहे. बाजीप्रभू देशपांडे पुतळा, सज्जाकोठी, तीन दरवाजा, तबक उद्यान, लता मंगेशकर बंगला या परिसरात पर्यटकांची रेलचेल सुरू आहे. पर्यटकांच्या गर्दीमुळे गडावरील हॉटेल्स हाऊसफुल आहेत, तर लहान मोठ्या हॉटेलनाही चांगले दिवस आले. तसेच छोटा मोठा व्यवसाय करणारे व्यावसायिक सुद्धा आनंदित आहे. पर्यटकांना गाडी पार्किंगची व्यवस्था नसल्यानं पर्यटक नाराजी व्यक्त करताना दिसतात. पर्यटकांचं आकर्षण असणारे लंडन बस, घोडेस्वारी, उंटस्वारी विविध प्रवाशांना घेऊन गडावर फेरफटका मारत असून पर्यटकांच्या पसंतीस उतरले. नगरपालिका प्रवासी कराच्या माध्यमातून हजारो रुपयांचं कर गोळा करते. राजा भोजच्या काळात उभारलेला पन्हाळी गडाची तटबंदी, ऐतिहासिक इमारती, बुरुज काळाच्या ओघात कमकुवत होत आहेत. एक एक भाग दरवर्षी ढासळतोय, तरीही इतिहासप्रेमी पर्यटक आहे त्या अवस्थेत गडाला स्वीकारतायत आणि गडावर गर्दी करतायत. पन्हाळगडावरून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजीत रांजणे, DarpanNews.